Maharashtra आणि कर्नाटक सीमेवरील एक लहानसं शिंगणापूर गावामध्ये अक्षरशः काय घडलेलं आहे पहा. त्या शेतकऱ्याच्या घरामध्ये एक पैशांचं मडकं तर सापडलं, परंतु या घटनेमध्ये एक वेगळा ट्विस्ट आला आणि ती घटना समोर आल्यानंतर सर्वांना एक मोठा धक्काच बसला. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता या घटनेमध्ये असं काय घडलं की शेतकऱ्याच्या घरामध्ये मग ते पैशांचं मडकं सापडलं आणि त्यानंतर मग त्या घटनेमध्ये एक वेगळाच ट्विस्ट आला आणि एक, एक वेगळीच जी माहिती होती ती समोर आली आणि ती माहिती तुम्हाला सुद्धा कळाल्यानंतर तुम्हाला सुद्धा एक मोठा धक्काच बसेल आणि तुम्ही सुद्धा या घटनेनंतर आश्चर्यचकित व्हाल. दामू आणि पार्वती हे महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील एका लहानशा शिंगणापूर नावाच्या गावात राहत होते. मग ते साधे कष्टकरी शेतकरी होते. दामूचे वय जवळपास पंचेचाळीस पन्नास असावे आणि पार्वती त्याला खंबीरपणे साथ देत होती. त्यांची जमीन तशी कमी होती, पण दामूची मेहनत अफाट होती. तो रात्रंदिवस शेतीत राबत असे, परंतु बाजारात त्याच्या मालाला कधीच योग्य हमीभाव मिळत नव्हता. आणि आजही महाराष्ट्रात तशीच परिस्थिती आहे. कांद्याचे उत्पन्न झाले तर दर कोसळलेले असत आणि ऊस लावला तर साखर कारखान्याकडून कारखान्यांकडून पेमेंटसाठी मग वाट बघावी लागत असे, तिथे योग्य दरसुद्धा मिळत नसे. मग अशी परिस्थिती महाराष्ट्रभर आहे आणि ह्याच परिस्थितीला तो दामू आहे तो सामोरं गेला होता. परंतु या सगळ्या आर्थिक विवंचनेनंतर मात करण्यासाठी दामूच्या मनात एकच ध्यास होता. परंतु जेव्हा त्याच्या घरामधून त्यालाच जो पैशाचा मडके आहे ते सापडल्यानंतर सर्वांना धक्काच बसला. परंतु त्या घटनेमध्ये एक वेगळीच माहिती समोर आली आणि ती वेगळी माहिती समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश अक्षरशः या घटनेनंतर थक्क झाला होता. आता या सगळ्या आर्थिक विवंचनेवर मात करण्यासाठी दामूच्या मनात एक वेगळाच ध्यास होता आणि त्याला दोन मुले होती, गोपाळ आणि सरस्वती. गोपाळ शहरात इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षाला शिकत होता, तर सरस्वतीचे डॉक्टर बनण्याचे स्वप्न होते. दामूने गावातल्या लोकांना आणि अगदी पार्वतीलाही न सांगितलेले गुपित होते. त्याच्या घराच्या मागच्या कोपऱ्यात एका जुन्या अडगळीच्या जागेत मग त्याने एक मोठे काळ्या मातीचे जुने ते मडके लपवून ठेवले होते. मग असं का केलं? त्याला ते त्याच्याच घरामध्ये हे मडके सापडले होते का? मग त्याने घरच्यांपासून ते मडके का लपवून ठेवले होते? ही संपूर्ण घटना पाहिल्यावर तुम्हाला सुद्धा एक मोठा धक्का बसेल, कारण की त्याच्याच खोलीमध्ये त्याला ते मडके सापडले होते आणि ते त्यांच्या पत्नी आणि आया मुलांबाळांपासून त्यांनी ते लपवून ठेवले होते. मग त्याने असं का केलेलं आहे असा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल. एका वर्षाचा काळ अत्यंत कसोटीचा होता. पावसाने दगा दिला आणि शिंगणापूरवर दुष्काळाचे सावट पसरले. जमिनीला मोठ्या भेगा पडल्या होत्या आणि विहिरी कोरड्या पडल्या होत्या. दामूचे पीक पूर्णपणे करपून गेले होते. कुटुंबावर उपासमारीची वेळ आली. त्याचवेळी शहरातून गोपाळचा निरोप आला. त्याची परीक्षा फी भरण्यासाठी अंतिम तारीख जवळ आली होती. फीची रक्कम मोठी होती. दामू खूप अस्वस्थ झाला होता. त्याला वाटले की आज त्याला जगासमोर हात पसरावेच लागतील. तो विचारात पडला. त्याला वाटले की आयुष्यभर कष्ट केले आणि मी आज मी त्यांच्या फीसाठी पैसे देऊ शकत नाही. या विचाराने त्याचे मन हेलावले.
गोपाळला न सांगता दामूने गावातल्या सावकाराकड म्हणजे वामनराव यांच्याकडे जाण्याचा निर्णय घेतला. वामनरावांनी त्याला खूप अपमानास्पद बोल लावले. काय दामूराव, तुमच्या मुलाला इंजिनिअरिंग बनायचे आहे, इंजिनियर बनायचे आहे, पण तुमच्याकडे तर शेतातील मातीही विकायला पैसे नाही. आधी जुने कर्ज फेडा. अपमान गिळून दामू घरी परतला. रात्रीची वेळ होती. चंद्र आकाशात ढगामागे लपला होता, पण दामूने हळूच पार्वतीला हाक मारली. त्याने मग तो अडगळीतील जुना तो मडके जे होते, हंड्यासारखा जो मडका होता तो बाहेर काढला. पार्वती बघ, मी हे इतके वर्ष लपवलं होतं. दामूचा आवाज जड झाला होता. पार्वतीने पाहिलं त्या जुन्या मग त्या मडक्यात शंभर मग शंभरच्या नोटा होत्या, पन्नासच्या नोटा होत्या आणि चक्क ते बंडल त्या मडक्याने भरलं होतं. त्यातील काही नोटा मातीने आणि ओलाव्याने जीर्ण झाल्या होत्या. हा बाजारभाव कमी असताना सावकारचे बोलणे ऐकल्यानंतर मी माझ्या मुलांसाठी केलेली बचत आहे. माझ्या कष्टाचं, माझ्या मातीचं हे देणं आहे. मी उपाशी राहिलो, पण या यात मी नियमित पैसे टाकले. मला माझ्या मुलांना म्हणजेच वामनरावासारख्या लोकांच्या दारात उभे राहायचे नव्हते. पार्वतीचे डोळे भरून आले. ती म्हणाली, तुम्ही या मातीसारखेच आहात, बाहेरून वृक्ष पण आतून खूप मायाळू आणि समृद्ध. मोजलेली रक्कम गोपाळच्या फीसाठी पुरेशी होती आणि सरस्वतीच्या पुस्तकांसाठीही काही पैसे उरले होते. दुसऱ्याच दिवशी त्याने गावातल्या मित्रा मित्राकरवी ती रक्कम गोपाळला पाठवली. चार वर्षांनी गोपाळ इंजिनिअरिंग होऊन आणि सरस्वती डॉक्टर होऊन गावात परतले. दोघांनीही शहरात चांगली नोकरी मिळवली. पहिला पगार मिळाल्यावर गोपाळने वडिलांना एक मोठी भेटवस्तू दिली. त्यांच्यासाठी नवीन शेतीची अवजारे. पण भेटवस्तू स्वीकारताना दामू म्हणाला, माझ्यासाठी सर्वात मोठी भेट तू परत शेतीत वापरणार असलेले तुझे ज्ञान आहे. गोपाळने वडिलांचे पाय धरले आणि म्हणाला, बाबा, तुम्ही आम्हाला फक्त पैसे दिले नाहीत तर स्वाभिमान दिला. तुमच्या मडक्यातील नोटा म्हणजे माझ्यासाठी बँक बॅलन्स नव्हे, तर माझ्यासाठी मातीचा वास होता, ज्याने मला सतत आठवण करून दिली की मी कोणत्याही मातीतून आलो आहे आणि मला काय बनायचे आहे. गोपाळने गावात रडून राहून शेतीत आधुनिक तंत्रज्ञान आणण्याचा निर्णय घेतला आणि सरस्वतीने गावातून आरोग्य केंद्र सुरू केले. त्या मडक्याची बँक जी एकेकाळी फक्त पैशाने भरली होती, ती आता त्यांच्या कुटुंबाच्या घराचा सर्वात पवित्र ठिकाण असं होतं. फुलांच्या माळेत ठेवलेली होती. आता ती बॅ बँक नव्हती तर कृतज्ञतेची बँक होती. तिच्यात आत नोटा नव्हत्या तर कुटुंबाने मातीचे दिलेले देणे आणि आई वडिलांबद्दल कृतज्ञता व्यक्त करणाऱ्या चिठ्ठ्या होत्या. दामूचा विश्वास खरा ठरला होता. कष्ट कधीही वाया जात नाही, ते कोणत्या ना कोणत्या तरी रूपात परत येते. म्हणजेच की दामूने दहा रुपयांपासून ते पाच रुपयांपर्यंत ते पैसे मडक्यात टाकले होते. मग तो असंही म्हटला होता की हे माझ्या साहेबाचे पहिले पैसे आहेत, असे पुटपुटत त्याने त्यावर कापड बांधले होते जेव्हा त्याने पहिल्यांदा पैसे तिथे टाकले होते. जेव्हा जेव्हा त्याला बाजारात अपमानास्पद वागणूक मिळे किंवा जेव्हा जेव्हा कोणी त्याला कष्टाच्या योग्य मोबदला देण्यास नकार देई, तेव्हा तो काही ना काही रक्कम त्या मडक्यात टाकत असे. दामूचा विचार स्पष्ट होता की जी किंमत माझं पीक बाजारात मिळू शकलं नाही, ती किंमत माझ्या मुलांना शिक्षणासाठी वापरायची आहे.
मग त्याने अशा प्रकारची युक्ती वापरली आणि त्या मडक्यात पैसे टाकत गेला. मग अशा प्रकारे शे एखाद्या शेतकऱ्याला बाजारभाव मिळाला नाही म्हणून त्याने अक्षरशः मग पैसे जमा करण्यास सुरुवात केली होती. त्याने थोडे थोडे पैसे करून त्यांनी स्वतःचीच एक बचत बँकच म्हणूया ती त्याने मडक्याच्या स्वरूपात चालू केली होती. मग दामूने गावातल्या लोकांना आणि अगदी पार्वतीलाही पहिल्यांदा सांगितलं नव्हतं हे गुपित, म्हणजे तो पैसे टाकत आहे ते अगदी गुपित त्याने कोणालाच सांगितलं नव्हतं. मग एका जुन्या अडगळीच्या जागेत त्याने एक मोठे काळे मातीचे जुने मडके जे होते ते लपवून ठेवले होते. ते मडके म्हणजे त्याची खाजगी बचत बँक होती. मडक्याची सुरुवात मग गोपाळने जेव्हा पहिल्यांदा वडिलांना असं सांगितलं होतं की बाबा मी खूप शिकणार आहे आणि मोठं काहीतरी होणारच आहे, तेव्हा मग दामूला खूप आनंद झाला होता. त्याच दिवशी बाजार समितीचे मग कांद्याचे दर पडल्यामुळे त्याला झालेले नुकसान आणि मग त्याला हे सर्व बघवलं नाही आणि अक्षरशः मग त्याने दहा रुपयापासून शंभर रुपयापर्यंत पैसे वाचवण्यास सुरुवात केली आणि ते हळूहळू मग त्याने ते मडक्यात साठवण्यास सुरुवात केली. मग जेव्हा त्याला या पैशांची गरज पडली अक्षरशः त्याने मग मडके फोडले आणि त्यातून पन्नास रुपयाच्या शंभर रुपयाच्या नोटा त्याने काढून बघितल्या तर खूप पैसे साठलेले होते. मग त्याने गोपाळला हे सर्व पैसे दिले, कारण की तो एक इंजिनियर व्हावा, आणि मुलीला सुद्धा त्यातील काही पैसे दिले आणि अशा प्रकारे त्या दोघांचे त्याने शिक्षण पूर्ण केलेले आहे. एकीकडे पिकाला भाव मिळत नव्हता तर दुसरीकडे मग अशा प्रकारे त्याने युक्ती करून आपल्या मुलांना शिकवलेलं आहे. आणि महाराष्ट्रातील बरी परिस्थिती आजकाल अशीच आहे, बाजारभाव मिळत नाही आणि शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होत आहेत. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.